नमस्कार, मी सौ Pranali Mangesh Mahashabde. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. देखे अखंडित प्रसन्नता, आथी जेथ चित्ता, तेथ रिगणे नाही समजता, संसार दुःखा. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 338. दुसऱ्या अध्यायाच्या अखेरीस स्थितप्रज्ञ कसा असतो, तो कसा बोलतो आणि वागतो याचं वर्णन आलं आहे. त्यातली ही ओवी आहे. स्थितप्रज्ञ हा सर्व प्रकारच्या कामनांपासून अलिप्त असतो आणि त्याची बुद्धी आत्म्याच्या ठाई स्थिर झालेली असते. सामान्य संसारी माणसाची स्थिती याच्या उलट असते. त्याच्या इंद्रियांना मोह घालणारे नाना विषय सभोवती असतात आणि त्याचं मन इंद्रियांच्या आहारी जाऊन त्या त्या विषयांच्या मागे धावत असतं. कितीही भोग मिळाले तरी ते पुरेसे न वाटल्यामुळे त्याच्या वाट्याला दुःख येतं. स्थितप्रज्ञ पुरुषाच्या भोवतीही तेच विषय असतात आणि त्याच्या इंद्रियांची स्वाभाविक धाव विषयांच्या मागच असते, कारण त्या त्या विषयाकडे आकर्षित होणं हा इंद्रियांचा सहज भाव आहे आणि स्थितप्रज्ञाची इंद्रियही त्याला अपवाद नसतात. पण स्थितप्रज्ञ पुरुषाच्या मनाला विवेकाचा आणि संयमाचा लगाम असतो. त्यामुळे इंद्रिय आणि विषय या दोहोंची गाठ पडली तरी त्याचं मन मोहापासून अलिप्त राहतं. ज्ञानदेवांनी मोठं सुंदर उदाहरण घेतलं आहे. भास्वान सूर्य आकाशातून भ्रमण करीत असतो. त्याचे किरण पृथ्वीवर येऊन पडतात आणि पृथ्वीवरील नाना पदार्थांना स्पर्श करतात, पण त्याचा सूर्यावर काहीही परिणाम होत नाही. पृथ्वीवरील कोणत्याही पदार्थाचा त्याला स्पर्श होत नाही. त्याचप्रमाणे इंद्रिय आणि त्याचे विषय या दोहोंचा एकमेकांशी संपर्क येत राहिला तरी स्थितप्रज्ञ पुरुषाचं मन त्यापासून पूर्णपणे अलिप्त असतं. अमुक एक विषय प्राप्त झाला नाही म्हणून दुःख होणं हे त्याच्या बाबतीत संभवतच नाही. नाना विषयांनी भरलेल्या या विश्वात वावरत असूनही संसारी माणसाच्या वाट्याला येणाऱ्या दुःखापासून हा स्थितप्रज्ञ पूर्ण मुक्त असतो आणि त्याचं मन केवळ प्रसन्न असतं. ज्ञानदेव या ओवीत याचं वर्णन करताना म्हणतात, जी कधीही थोडीशी देखील कमी होत नाही अशा एका प्रसन्नतेनं या स्थितप्रज्ञ पुरुषाचं मन सदैव भरून राहिलेलं असतं. त्यामुळे संसारातील कोणत्याही दुःखाचा स्पर्श त्याच्या चित्ताला कधी होत नाही.